हसुरचंपू तालुका गडहिंग्लज येथे स्वामी विवेकानंद व राजमाता जिजाऊ जयंती निमित्त विविध क्रीडा स्पर्धाचे आयोजन. हसुरचंपू तालुका गडहिंग्लज येथील श्रीमती येशोबाई खुरपडे हायस्कूल मध्ये श्री स्वामी विवेकानंद जयंती व राजमाता जिजाऊ जयंती निमित्त तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस पासून विविध क्रीडा स्पर्धा होणार आहेत. त्यानिमित्त श्रीमती येसुबाई खुरपडे हायस्कूलमध्ये श्री स्वामी विवेकानंद व राजमाता जिजाऊ यांचा मान्यवरांच्या हस्ते फोटो पूजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी झांज पथक व लेझिमच्या तालावर बैलगाड्यातून श्री स्वामी विवेकानंद व राजमाता जिजाऊ यांच्या तैलचित्राचे गावातून मिरवणूक काढण्यात आली. अमोल हासुरे व पृथ्वीराज हासुरे यांना बैलधरणाचा मान मिळाला. ग्रामपंचायतीचे सरपंच प्रभावती बागी यांच्या हस्ते फोटो पूजण्याचा कार्यक्रम झाला. शाळा सुधारणा समितीचे अध्यक्ष श्री शंकर नवाळे हे अध्यक्षस्थानी होते, तर प्रमुख उपस्थिती शिवाजीराव काकडे, सिद्धाप्पा मुसळे, पांडुरंग कांबळे, अजित कांबळे, श्यामा घेजी, उपसरपंच सचिन शेंडगे, शाळेचे मुख्याध्यापक T S Sutar, N A Gaikwad, S S Gasti, S M Koli, S M Naik, V M Kamble sir, तसेच विघ्नेश तोडकर अध्यक्ष, संदेश मुसाई उपाध्यक्ष, आकाश कोचरगी, श्रेयस नवाळे, श्रेयस इंगळे, मुरारी कोचरगी, आदित्य नवाळे, वेदांत मुसळे, संकेत तोडकर, मल्लाप्पा शिंगाडे यांच्यासह विद्यार्थी पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाजकार्य NEWS साठी गडहिंग्लजहून महेश कांबळे.